सकल मराठा परिवार महाराष्ट्र नाशिक यांच्या वतीनं वारकऱ्यांसाठी आरोग्य सेवा आणि जलदान उपक्रम संपन्न. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजमाता जिजाऊ जन्मोत्सव, स्वामी विवेकानंद जयंती आणि संत निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर यात्रेचे औचित्य साधून नाशिकमधील सकल मराठा परिवाराच्या SMP वतीनं त्र्यंबकेश्वरकडे पायी निघालेल्या वारकरी बांधवांची सेवा करण्यात आली. सातपुरे येथील पपैया नर्सरी परिसरात मोफत आरोग्य तपासणी, औषध उपचार आणि पिण्याच्या पाण्याच्या बॉटलचे वाटप करून एक स्तुत्य सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. वारकरी सेवा हीच खरी शिवभक्ती हा विचार केंद्रस्थानी ठेवून सोमवार दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. त्र्यंबकेश्वर यात्रेसाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने वारकरी नाशिक मार्गे पायी प्रवास करतात. या प्रवासात वारकऱ्यांना आरोग्यविषयक समस्या जाणवू नयेत यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाद्वारे त्यांची जागेवरच तपासणी करून आवश्यक औषधे मोफत उपलब्ध करून देण्यात आली. तसेच वाढत्या उन्हाचा विचार करता जलदानाची सेवाही देण्यात आली. या उपक्रमाबाबत माहिती देताना आयोजकांनी सांगितलं की, राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीदिनी समाजातील वारकरी घटकाची सेवा करणे हेच आमच्यासाठी खरे अभिमानास्पद कार्य आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या पूर्वसंध्येला ही सेवा अर्पण करताना आम्हाला आनंद होत आहे. या सेवा कार्यात सकल मराठा समाजाचे सदस्य श्री खंडू आहेर, शुभम आहेर, प्रवीण देशमुख, डॉक्टर विकास मेदगे, डॉक्टर नितीन देशमुख, ॲडव्होकेट गौरव मोहिते, आनंद पाटील, योगेश वरखेडे, स्नेहल काळे, नंदकुमार सोनवणे, धनाजी आगळे, दिनेश मेदगे, राहुल पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. या उपक्रमाचे वारकरी बांधवांकडून आणि स्थानिक नागरिकांकडून मोठे कौतुक होत आहे. अशा सामाजिक कार्यामध्ये तरुणांनी पुढाकार घ्यावा, तसेच सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी सकल मराठा परिवार सतत अग्रेसर भूमिका बजावत असते.